मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेअंतर्गत जे काही महिलांना दीड हजार रुपये भेटणार आहेत व नवीन जी आरनुसार मुलींना पण दीड हजार रुपये भेटणार आहेत, त्याचा ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा, त्याला कोणते कोणते डॉक्युमेंट लागणार आहेत या व्हिडिओमध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी वैभव आणि तुम्ही बघत आहात Viralkida. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा फॉर्म भरण्यासाठी एका ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला प्ले स्टोअरला जायचं आहे. प्ले स्टोअरला जाऊन नारी शक्ती दूत किंवा नारी शक्ती ॲप असं सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर अशा प्रकारचा एक ॲप ओप-, ओपन होईल. ओपन झाल्याच्या नंतर त्या ॲपला तिथं डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर डाउनलोड झाल्याच्या नंतर मित्रांनो त्याला ओपन करून घ्यायचं आहे. ओपन झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस इथं ओपन होऊन जाईल. त्यानंतर जो खाली ॲरो दिसत आहे त्यावरती टॅप करायचा आहे, डन करायचं आहे. डन केल्यानंतर तुम्हाला इथं अर्जदाराचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकल्यानंतर लॉग इन करून घ्यायचं आहे. तर लॉग इन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं एक ओ टी पी व्हेरिफिकेशन करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला जो नंबर इथं टाकलेला आहे त्यावरती ओ टी पी जाईल, तो इथं ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. चार अंकी ओ टी पी आहे. अशा प्रकारे आपण इथं ओ टी पी टाकलेला आहे, ओ टी पी व्हेरिफिकेशन केलेलं आहे. ओ टी पी व्हेरिफिकेशन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस इथं ओपन होईल. प्रोफाईल अपूर्ण आहे अशा प्रकारे इथं पॉपअप येईल. त्यानंतर तुम्हाला एक खाली निळी लाईन दिसत आहे, यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं पूर्ण माहिती द्यायची आहे. इथं तुमचं सर्वात अगोदर तुम्हाला इथं पूर्ण नाव टाकायचं आहे अर्जदाराचं. त्यानंतर खाली इथं एक ईमेल I D टाकायचा आहे. ईमेल I D टाकल्यानंतर तुम्हाला खाली, अ, तुम ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही राहता तो जिल्हा टाकायचा आहे. त्यानंतर तालुका टाकायचा आहे. तालुका टाकल्यानंतर तुम्हाला खाली इथं नारी शक्तीचा प्रकार कोणता आहे, नारी शक्तीचा प्रकार कोणता आहे म्हणजे नारी, अ, गृहिणी असेल किंवा बचत गट अध्यक्ष असेल, बचत गट सचिव असेल किंवा ग्रामसेवक, अशा प्रकारे जे काही असेल ते इथं तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला इथं जो अपडेट ऑप्शन दिसत आहे यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा पॉपअप इथं ओपन होईल. अशा प्रकारे आपली इथं प्रोफाईल बनलेली आहे. प्रोफाईल बनल्याच्या नंतर तुम्हाला नारी शक्ती दूत यावरती टॅप करायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर आपल्याला ज्या योजनेसाठी अप्लाय करायचं आहे मुख्यमंत्री माझी बहीण यासाठी इथं टॅप करून घ्यायचं आहे. टॅप केल्याच्या नंतर अचूक माहिती इथं फिल करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, ज्या महिलेचा आपण हा फॉर्म भरत आहोत त्यांचे इथं पूर्ण नाव टाकून घ्यायचं आहे. पूर्ण नाव टाकल्याच्या नंतर त्या विवाहित असतील तर त्यांच्या पतीचं नाव, विवाहित नसतील तर त्यांच्या वडिलाचं नाव इथं टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं जन्म दिनांक दिलेला आहे, त्यांची जन्म जी काही डेट असेल ती इथं फिल करून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो इथं जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्याच्या नंतर इथं पुन्हा तुम्हाला तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तालुका सिलेक्ट केल्यानंतर तुमच्या गावाचं नाव इथं टाकून घ्यायचं आहे.
तुमच्या गावाचं नाव टाकून घेतल्याच्या नंतर तुमची जी काही ग्रामपंचायत, नगरपालिका किंवा महानगरपालिका आहे ते इथं टाईप ते इथं टाकून घ्यायचं आहे. टाकल्यानंतर इथं पिनकोड टाकून घ्यायचा आहे. पिनकोड टाकल्याच्या नंतर तुमचा पत्ता टाकायचा आहे. पत्ता टाकल्यानंतर मोबाईल क्रमांक टाकायचा आहे, म्हणजे तुमचा जो मोबाईल नंबर आहे तो इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथं आधार नंबर टाकायचा आहे. तुमचा आधार नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला इथं खाली एक शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेता आहात की नाही इथं सिलेक्ट करायचं आहे. जर तुम्ही कुठल्या योजनेचा लाभ घेत असाल तर होय करा, नसाल तर नाही करा. मी कुठल्या योजनेचा इथं लाभ घेत नाही आहे. केल्याच्या नंतर पुन्हा तुम्हाला इथं खाली यायचं आहे. तुमची जी तुम्ही जर विवाहित असाल, अविवाहित असाल, विधवा असाल, जे काही असाल ते इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला खाली यायचं आहे. यानंतर मित्रांनो जे काही जे कोणी अर्जदार आहेत त्यांच्या इथं बँक डिटेल्स द्यायचे आहेत. तर बँकेचे नाव काय आहे ते इथं टाकून घ्यायचं आहे. बँकेचे नाव टाकल्यानंतर इथं खातेधारकांचे नाव टाकून घ्यायचं आहे. पुन्हा तुमचा बँक अकाउंट नंबर टाकून घ्यायचा आहे. I F C code टाकायचा आहे. I F C code टाकल्यानंतर तुम्हाला इथं आधार कार्ड बँकला जोडलेलं आहे किंवा नाही हे इथे सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जर जोडलेलं असेल तर होय करा, नसेल तर नाही करा. यानंतर आपल्याला इथं आपले जे डॉक्युमेंट आहेत ते इथं इथं अपलोड करायचे आहेत. त्यासाठी मित्रांनो तुमच्याकडं त्याची जी कॉपी आहे किंवा ओरिजिनल डॉक्युमेंट जे काही असतील ते तुमच्यासोबत राहू द्या. सर्वात अगोदर तुम्हाला आधार कार्ड अपलोड करून घ्यायचं आहे. आधार कार्डवर टॅप करायचा आहे. टॅप केल्याच्या नंतर तुम्हाला इथं आधार कार्ड सिलेक्ट करून तुमचं आधार कार्ड इथं अपलोड करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण इथं आधार कार्ड सिलेक्ट केलं आहे. त्याच्या इमेजची साईज व एक एम बी पाहिजे हे लक्षात असू द्या. त्यानंतर मित्रांनो आदिवास जे आहे, जर मित्रांनो तुमच्याकडं आदिवास प्रमाणपत्र नसेल तर त्याऐवजी तुम्ही दुसरे चार डॉक्युमेंटपैकी एक डॉक्युमेंट अपलोड करून घ्यायचं आहे. पण मित्रांनो त्यासाठी पंधरा वर्षापूर्वीचा पुरावा पाहिजे. त्यामध्ये राशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, जन्माचा दाखला यामधील कोणतेही एक डॉक्युमेंट इथं अपलोड करून घ्यायचं आहे. अपलोड केल्याच्या नंतर तुम्हाला इथं उत्पन्नाचा दाखला इथं अपलोड करून घ्यायचा आहे. उत्पन्नाचा दाखला अपलोड केल्याच्या नंतर इथं अर्जदाराचे हमीपत्र अपलोड करून घ्यायचं आहे. अर्जदाराच्या हमीपत्रासाठी जे हमीपत्राचा जो स्ट्रक्चर आहे तुम्हाला इथं खाली लिंक दिलेली आहे, तिथून ते डाउनलोड करा. त्यावरती तुम्ही एक सिग्नेचर करून ते तिथे तुम्हाला अपलोड करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला एका आपली जी बँक अकाउंटची डिटेल दिलेली आहे त्या बँक अकाउंटचा इथं फोटो लागेल, तो इथं फोटो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला इथं जो अर्जदार आहे त्याचा एक फोटो, अर्जदाराच्या फोटोवरती टॅप केल्याच्या नंतर तुम्हाला इथं लाईव्ह फोटो क्लिक करून घ्यायचा आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं ओकेवरती टॅप करायचं आहे आणि अशा पद्धतीने तुमचा इथं फोटो इथं अपलोड होऊन जाईल. अशा पद्धतीने आपला इथं फोटो अपलोड झालेला आहे. त्यानंतर स्क्रोल करायचं आहे वर, वर केल्याच्या नंतर ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर यावर यावरती क्लिक केल्याच्या नंतर इथं स्वीकारा यावरती टॅप करायचं आहे. माहिती जतन करा यावरती टॅप करून आपली जी काही माहिती आहे ती इथं सेव्ह करून घ्यायचे आहेत. जतन करा या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर जो काही आपण फॉर्म भरलेला आहे, जो काही डॉक्युमेंट अपलोड केलेले आहेत, जे काही आपण डिटेल भरलेले आहे ते तुम्हाला एक बार चेक करून घ्यायचे आहे. चेक केल्याच्या नंतर खाली तुम्हाला एक ऑप्शन दिलेला आहे फॉर्म सबमिट करा, यावरती क्लिक करायचं आहे आणि आपला फॉर्म इथं सबमिट करून घ्यायचा आहे.